अनंत पांडुरंग मोहिते विद्यालय आणि रघुनाथ सेठ जुनेकर ज्युनियर कॉलेजचे उपमुख्याध्यापक आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय भगवते सर, माझे सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी आणि माझ्या छोट्या विद्यार्थी मित्रांनो, गजाधिराज हिमालयाच्या उंचीचे भव्य दिव्य स्वप्न साकार करणारे आणि फुले शाहू आंबेडकरांचा वारसा आपल्या महाराष्ट्राला मिळवून देणारे राजर्षी छत्रपती शाहूमहाराज यांची जयंती आज आपण इथे साजरी करत आहोत. विद्यार्थी मित्रांनो, कोणीही व्यक्ती अशीच मोठी होत नाही. मी सर्वप्रथम हिमालयाच्या उंचीचे भव्य दिव्य स्वप्न साकार करणारे म्हटलं. एक राजा असा असावा की त्यानं आपली उंची कशा पद्धतीनं अगदी हिमालयाच्या उंचीपर्यंत घेऊन जावी, याचे एक उत्कृष्ट उदाहरण म्हणजेच राजर्षी छत्रपती शाहूमहाराज. आपल्या सर्वांच्याच भाषणातून त्यांच्या जन्माविषयी, त्यांच्या जीवनाविषयी आता तुम्ही ऐकलं. त्यांचा जन्म हा सव्वीस जून इसवी सन अठराशे चौऱ्याहत्तर साली कोल्हापूर जिल्ह्यातील कागल येथे घाटगे घराण्यामध्ये झाला. त्यांचे मूळ नाव यशवंतराव, यशवंत जयसिंगराव घाटगे. त्यांच्या वडिलांना आबासाहेब असं म्हणत होते. त्यांच्या जन्मदात्री आईचे नाव राधाबाई आणि कोल्हापूर संस्थानचे चौथे राजे शिवाजी महाराज यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी आनंदीबाई यांनी सतरा मार्च एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली यशवंतराव यांना दत्तक घेतले. म्हणजे यशवंतराव हे आनंदीबाईंचे दत्तक पुत्र, म्हणजेच आपले राजर्षी छत्रपती शाहूमहाराज. विद्यार्थी मित्रांनो, आपण म्हणतो एखादं उत्कृष्ट काम करण्यासाठी आपण मोठे व्हायला हवे. कशाला मोठे व्हायला हवे? लहानपणापासूनच ही सुरुवात होते. काही लोक तर असं म्हणतात की काहींचे पाळण्यात पाय दिसतात, म्हणजे पुढे एखादी व्यक्ती काय करणार आहे ते आधी सुरुवातीपासूनच समजतं. सुरुवातीपासूनच सामाजिक कार्यात स्वतःला झोकून देणारे राजर्षी छत्रपती शाहूमहाराज यांनी कधीही जातीभेद मानला नाही. समाजातील सर्व जण, सर्व जाती धर्माची मुलं किंवा सर्व जाती धर्माचे लोक हे माझेच आहे ही भावना समोर ठेवून ते पुढे चालले आणि केवळ वयाच्या सतराव्या वर्षी आपल्या कार्यक्षेत्रात उत्तुंग भरारी घेऊन वयाच्या सतराव्या वर्षी बडोद्याच्या गुणाजी राजे खानविलकरांची मुलगी महाराणी लक्ष्मीबाई यांच्याशी त्यांचा विवाह झाला. एक एप्रिल अठराशे सत्त्याण्णव सॉरी एक एप्रिल अठराशे एक्क्याण्णव साली त्यांचा सतराव्या वर्षी विवाह झाला. विवाह झाल्यानंतर आपल्या प्रत्येक कार्यक्षेत्रात त्यांची उत्तुंग भरारी पाहिल्यानंतर त्यांना अठराशे चौऱ्याण्णव आनंदीबाईंनी दत्तक घेतले. त्यांचा अठराशे चौऱ्याण्णव साली राज्याभिषेक सोहळा सोहळा झाला आणि यानंतर दत्तक घेतल्यानंतर त्यांना यशवंतराव ऐवजी शाहू हे नाव मिळालं आणि आपल्या कारकिर्दीच्या जोरावर आज ते आपल्या महाराष्ट्राचे लाडके राजर्षी छत्रपती शाहूमहाराज बनले. शिक्षण क्षेत्रातलं त्यांचं काम उल्लेखनीय तर आहेच. अगदी प्राथमिक शिक्षणापासून ते उच्च शिक्षणापर्यंत सर्वतोपरी मदत त्यांनी शिक्षण क्षेत्राला मिळवून दिली. ठिकठिकाणी आपल्या शिक्षण संस्थाही सुरू केल्या. केवळ एवढ्यानंच ते थांबले नाही, तर आपला समाज, आपल्या महाराष्ट्रातील समाज हा गरीब आहे, दुबळा आहे. शेतकरी कुटुंबातील कित्येक लोकांना दोन वेळचं जेवण व्यवस्थित मिळत नाही हे त्यांनी स्वतः फिरून पाहिलं होतं. अन्नधान्याची सोय करून देणे, बऱ्याच वेळेला पाण्याची कमतरता जशी आज आहे तशी पूर्वीही होती. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना पाण्याच्या समस्या खूप भंडावतायत हे पाहिल्यानंतर त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांसाठी पाण्याची सोय करण्यासाठी राधानगरी नावाचं धरण त्यांनी उभं केलं आणि गोरगरीब शेतकऱ्यांसाठी पाण्याची सोय करून दिली. केवळ पाण्याची सोय केली म्हणून सर्वच होईल असंही नाही. शेतामध्ये पिकणाऱ्या मालाला उठाव पाहिजे, त्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या पद्धतीचा बाजारपेठा निर्माण केल्या. त्याच्यामध्ये कोल्हापूरमध्ये शाहूपुरी येथे अनेक वेगवेगळ्या बाजारपेठा निर्माण केल्या. त्याच्यामध्ये गुळाची बाजारपेठ सर्वात प्रसिद्ध आहे आणि ही गुळा गुळाची बाजारपेठ शाहूपुरी.